मुलुंड पूर्वेतील टाटा कॉलनी येथे यंदा नवरात्र उत्सव एका आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विशेष ठरणार आहे. जय अंबे सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ आणि प्रयास सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने यंदा देवीची संपूर्ण कागदाच्या साहित्याची मूर्ती प्रथमच साकारण्यात आली आहे. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पार पडणाऱ्या नवरात्र उत्सवाचे या मंडळाचे 39वे वर्ष असून गेल्या अनेक वर्षांपासून या मंडळाने सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांद्वारे परिसरात वेगळे स्थान निर्माण केले आहे. यंदा मात्र पर्यावरण पूरकतेचा संदेश देण्यासाठी हा वेगळा प्रयोग करण्यात आला आहे. या कागदी मूर्तीची संकल्पना आणि निर्मिती सुप्रसिद्ध मूर्तिकार प्रेम कदम यांनी केली असून त्यांनी पूर्णतः कागद, नैसर्गिक रंग व इतर पुनर्वापर करता येणाऱ्या साहित्याचा वापर करून देवीची देखणी मूर्ती साकारली आहे. मूर्तीच्या चेहऱ्यावरील भाव, पोशाखातील बारकावे आणि हातातील आयुधे सुद्धा पूर्णपणे कागदाच्या सहाय्याने तयार करण्यात आले आहे. या उपक्रमाविषयी अधिक माहिती देताना मंडळाचे अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सागर देवरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आमच्या मंडळाचं नाव आहे जय अंबे सार्वजनिक नवरात्री उत्सव मंडळ. हे टाटा कॉलनीमध्ये आहे आणि यंदाचं 39वं वर्ष आहे. आमचे अध्यक्ष जिमेश सोलंकी, त्यांच्या वडिलांनी हे नवरात्र सुरू केलं होतं आणि आता यंदा आमचं हे 39वं वर्ष आहे. आणि यंदाच्या वर्षी आपले सण, आपले उत्सव हे साजरा करतानाच पर्यावरणाची काळजी आम्ही घेतलेली आहे आणि त्यासाठी संपूर्णपणे कागदी मूर्ती आम्ही तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही अतिशय आकर्षक अशी मूर्ती आहे. मुंबईतले प्रसिद्ध असे मूर्तिकार प्रेम कदम यांनी ही मूर्ती साकारलेली आहे आणि हेच यंदाच्या वर्षाचं आकर्षण ठरत आहे. लोक ही मूर्ती बघायला अतिशय लांबून लांबून येत आहेत आणि त्यामुळे आमचं उद्दिष्ट एकच होतं की आपले सण तर साजरे झालेच पाहिजे, त्याच्याबरोबर पर्यावरणाची काळजी घेतली गेली पाहिजे.
मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवात दररोज भजन, कीर्तन, आरती, महिलांसाठी हळदी कुंकू, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा तसेच गरजूंना अन्नदान आणि आरोग्य तपासणी शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण उत्सवासाठी परिसरात आकर्षक रोषणाई, रंगीबेरंगी फलक व पारंपरिक सजावटीचा वापर करण्यात आला असून भाविकांना मूर्तीचे दर्शन घेताना पर्यावरणाविषयी एक सकारात्मक संदेश घेता येईल अशी संकल्पना मांडण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, मुंबई. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.